आपला विदर्भ म्हटलं की आठवतो तो दुष्काळ, जमिनीला पडलेला भेगा. पण हे चित्र ओढवून कोणी घेतलंय? राज्य सरकारचा यामध्ये काही हात आहे का? समृद्ध असूनही विदर्भाभोवती का फिरते अविकसिततेचं वावटळ? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. कोणत्या स्वप्नाचा आता दोष देऊ, जीवनाला मीच नामंजूर होतो, या सुरेश भटांच्या ओळी खरोखरीच विदर्भातील शेतकऱ्यांची मनस्थिती सांगतात ना? पण त्यांच्या या अवस्थेला कारणीभूत कोण? ते स्वतः की विदर्भाकडे होणारे दुर्लक्ष. आता विदर्भाबद्दल बोलायचं म्हटलं तर त्याचा इतिहास सांगणं आलं तर विदर्भाचा ऐतिहासिक कालखंड दोन हजार पाचशे वर्षाचा. या काळात विदर्भावर राज्य करणाऱ्या प्रसिद्ध राजघराण्यांमध्ये मौर्य, सातवाहन, वाकाटक, कलचुरी, राष्ट्रकूट, चालुक्य, यादव या सर्व राज्यांचा उल्लेख विदर्भ या नावाने होतो. याचाच अर्थ प्राचीन भारताच्या इतिहासात विदर्भ या नावाचा उल्लेख होतो. परंतु मध्य काळात बेरारच्या निर्मितीपासून वऱ्हाडची निर्मिती झाली आणि ते भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत वऱ्हाड हा स्वतंत्र प्रांत अस्तित्वात राहिला. त्या काळी विदर्भ राज्याचा उदय झाला नव्हता. मग हे विदर्भ राज्य अस्तित्वात आले तरी कसे? तर मध्य काळात इसवी सन तेराशे अठरा ते तेराशे सेहेचाळीस या काळात खिलजी व तुघलक या घराण्यांची राज्य वऱ्हाडात होती. इसवी सन तेराशे सेहेचाळीस मध्ये दिल्ली सुलतान मोहम्मद तुघलकच्या काळात दक्षिणेकडे बंड झाले असताना त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी सुलतानने हसन बुक व हरिहर बुक यांना दक्षिणेत पाठवले. हसन गंगूने दक्षिणेतील बंडाळी मोडून गुलबर्गा येथे बहामनी राज्य व विजयनगर येथे हरिहर बुक या बंधूंनी हिंदू राज्याची स्थापना केली. बहामनी सुलतानांनी पश्चिम विदर्भाला बेरार हे नाव देऊन सरदारांमार्फत इसवी सन तेराशे सेहेचाळीस ते चौदाशे चौऱ्याऐंशी पर्यंत विदर्भावर राज्य केले. पुढे पंधराव्या शतकाच्या उत्तरार्धात बहामनी राज्याचे सरदार स्वतंत्र होऊन बहामनी राज्याचे पाच तुकड्यांमध्ये रूपांतर झाले. इसवी सन चौदाशे सत्याऐंशी मध्ये वझीर इमाद उल मुल्क याने अमरावती जवळील अचलपूर येथे राजधानी स्थापन करून इमादशाहीची निर्मिती केली. इसवी सन पंधराशे बासष्ट पर्यंत वऱ्हाड प्रांतावर त्याचे शासन होते. त्यानंतर अहमदनगरच्या मुर्तिजा निजामशहाने वऱ्हाड जिंकून आपल्या राज्याला जोडला आणि अशा प्रकारे इसवी सन पंधराशे बासष्ट मध्ये इमादशाहीचा अंत होऊन निजामशाहीला सुरुवात झाली. इसवी सन पंधराशे बासष्ट ते इसवी सन पंधराशे पंच्याण्णव पर्यंत वऱ्हाडवर अहमदनगरच्या सुलतानाचे शासन होते. पुढे मोगल सम्राट अकबराने दक्षिण जिंकण्यासाठी इसवी सन पंधराशे पंच्याण्णव मध्ये निजामशाहीवर आक्रमण केले आणि निजामशाहीतर्फे चांद बीबीने शहजादा मुराद बरोबर तह करून वऱ्हाड मोगलांच्या स्वाधीन केला आणि अशा प्रकारे इसवी सन पंधराशे पंच्याण्णव मध्ये खानदेश व विदर्भावर मोगल सत्ता सुरू झाली. पुढे इसवी सन सोळाशे एक मध्ये बादशाह अकबराने वऱ्हाड हा स्वतंत्र मोगली सुभा बनविला. मोगल सम्राट शहाजहानने इसवी सन सोळाशे छत्तीस मध्ये निजामशाही बुडवली आणि नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदी स्वराज्याची स्थापना केली असली तरी वऱ्हाडचा प्रदेश त्यांच्या राज्यात समाविष्ट नव्हता. शिवाजी महाराजांनी वऱ्हाड प्रांतातून लूट व चौथाई वसूल केली असली तरी वऱ्हाडी मोगली अधिपत्याखाली एक सुभा होता. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने दक्षिणेवर आक्रमण करून विजापूरची आदिलशाही व गोवळकोंड्याची कुतुबशाही इसवी सन सोळाशे एकोणनव्वद ते नव्वद मध्ये जिंकून घेतली. त्यानंतर दक्षिणेतील खानदेश, बेरार, बीदर, अहमदनगर व विजापूर अशा सुभ्यात गोवळकोंडा विभागला गेला. औरंगजेबांच्या मृत्यूनंतर इसवी सन सतराशे सात मध्ये दिल्लीत वारसा युद्धाला तोंड लागले आणि शाहू महाराजांच्या सुटकेनंतर साताऱ्याला मराठ्यांचे राज्य स्थापन झाले. छत्रपती शाहूंच्या काळात पेशवाईला सुरुवात झाली होती. पेशवाईच्या उदयामुळे मराठा सरदारांच्या बलाढ्य संघाची निर्मिती झाली. दिल्लीतील राजकीय उलथापालथीमुळे व दक्षिणेत मोगलांची स्थिती कमकुवत बनली होती. आणि अशा प्रकारे या सर्व गोष्टी लक्षात घेऊन विदर्भाचा इतिहास आपल्याला जाणता येतो. आता ब्रिटिश भारतात आले त्यांच्या काही वर्षानंतरच स्वतंत्र विदर्भ राज्याची मागणी सुरू झाली होती. पूर्व विदर्भातील म्हणजे झाडीपट्टीमधील नागपुरी, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया तसेच पश्चिम विदर्भातील म्हणजेच वऱ्हाड्यातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम यांचा मिळून विदर्भाचे वेगळे राज्य व्हावे ही प्रत्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू व सरदार पटेल आणि पट्टमी सीतारामय्या यांची इच्छा होती. हे तिघे ज्या भाषावार प्रांत रचना समितीचे सदस्य होते त्या समितीने वेगळ्या विदर्भाच्या निर्मितीची सूचना आपल्या अहवालात केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीही वेगळ्या विदर्भाला मान्यता होती. बापूजी अंधांनी फैजल अली कमिशन समोर विदर्भाच्या स्वतंत्र राज्याची कैफियत मांडताना विदर्भासाठी आधी महाराष्ट्र हा शब्द वापरला. अशा स्थितीत विदर्भाचा प्रदेश महाराष्ट्र राज्यात विना अट सामील होणे अशक्य होते. त्यावेळी झालेले अनेक करार ही त्या अटीचीच परिणती होती. दादासाहेब कन्नमवार हे स्वातंत्र्य लढ्यातून आलेले नेते होते. दुर्दैवाने त्यांच्या पाश्चात जनतेच्या पाठिंब्यावर उभे झालेले दुसरे नेतृत्व विदर्भात झालेच नाही. एकोणीसशे छप्पनच्या स्टेट रिऑर्गनायझेशन ऍक्ट ऑफ महाराष्ट्रामुळे विदर्भ आणि महाराष्ट्र एकत्र ठेवले गेले. वैदर्भीय राजकारणाच्या या दुबळेपणाचा फायदा घेत प्रथम नागपूर कराराला आणि पुढे विदर्भाच्या रास्त मागण्यांना हरताळ फासला गेल्याचं दिसतंय. आता मुळात इतका सगळा इतिहास सांगण्याचं कारण काय, तर विदर्भ हा आज कितीही प्रगत झाला तरी अविकसित समजला जातो. आता तुम्हाला या मागचं कारण माहिती आहे का? तर ते दडलं या इतिहासातच. स्वातंत्र्यपूर्व काळापासून विदर्भातील जनता आणि काँग्रेस सारखा राजकीय पक्ष वेगळ्या विदर्भ राज्याची मागणी करतोय, पण मुळात यावर ऍक्शन कोणी घेतली तर कुणीच नाही. विदर्भ प्रगतीचा अहवाल सांगतो की विदर्भाचे स्वतंत्र राज्य अस्तित्वात आले तर एमपीएससीच्या जागी व्हीपीएससी निर्माण झाली असती. यात शंभर टक्के नोकऱ्या विदर्भातील तरुणांनाच मिळाल्या असत्या. आता सध्या विदर्भातील तरुण नोकरी आणि शिक्षणासाठी मुंबई पुण्यात येतात आणि या भागात नोकऱ्यांची कमतरता दिसून येते. तसेच कमी साक्षरता दरामुळे प्रदेशाचा विकासही खुंटलेला आढळतो. आता या सगळ्यांचा एकत्रित परिणाम काय, तर कमी मानवी विकास निर्देशांक. आता हा H D I human development index म्हणजे नक्की काय, तर दीर्घकालीन आणि निरोगी आयुष्य, ज्ञानार्जनास प्रवेश आणि सभ्य मानदंड ह्या मानवी विकासाच्या तीन मूलभूत पायऱ्या. या प्रदेशाचे विदर्भ राज्य आंदोलन समितीने अभ्यासपूर्ण अर्थतज्ञांच्या वतीने बजेट तयार केले. त्यात जर विदर्भ दोन हजार पंधरा मध्ये अस्तित्वात आला असता तर एक्केचाळीस हजार पाचशे दहा कोटीचा बजेट असते. त्यात खर्च जाऊन पाचशे पन्नास कोटी रुपये शिल्लक असते. दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा साली विदर्भ राज्य निर्माण झाले असते तर एक हजार सहाशे साठ कोटी रुपये शिल्लक राहिले असते. त्यामुळे विदर्भातील गोसेखुर्द धरणासारखे सर्व एकशे एकतीस अपूर्ण धरणे पूर्ण झाली असती. याचा परिणाम चौदा लाख हेक्टर जमिनी सिंचनाखाली आल्या असत्या. विदर्भ राज्य झाल्यास पाच वर्षात सर्व धरणे पूर्ण होऊ शकली असती. विदर्भातील ऐंशी टक्क्यापर्यंत जमिनी सिंचनाखाली आली असती. विदर्भातील शेती ही सत्याऐंशी टक्के पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. असं का? तर इथे प्रामुख्याने जी पिके घेतली जातात ती कापूस, सोयाबीन आणि ऊस. आता ही पडली नगदी पिके, यांना जास्त पाणी लागतं. इथे मुळातच पावसाची अनिश्चितता आहे. या प्रदेशात कमी पावसामुळे सततचा दुष्काळ ठरलेला. आता जर इथल्या धरणांचा विकास झाला तरच शेतीचा विकास होईल. त्यामुळे मागील काळात ज्या पस्तीस हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या तशा पुढे होणार नाहीत. नितीन गडकरी म्हणतात, विदर्भात जर औद्योगिक विकास झाला तरच विदर्भाचा विकास होईल. येथील तरुणांना कारखान्यात तरी नोकऱ्या मिळतील. विदर्भात पंच्याहत्तर टक्के खनिज आणि ऐंशी टक्के जंगल आहे. याचा उपयोग विकासासाठी करून घेतला जाऊ शकतो. अजून एक महत्वाचा मुद्दा म्हटला तर राज्याचं बजेट. दरवर्षी हे बजेट मुंबई पुण्यासारख्या विकसनशील शहरावर तसेच पश्चिम महाराष्ट्रावर खर्च केलं जातं. त्यामुळे विदर्भाकडे राज्य सरकारचं दुर्लक्ष होतं. ही बाब गंभीर आहे. खरं तर विदर्भ हा भारताचा केंद्रबिंदू. भारताचा सत्त्याण्णव हजार तीनशे एकवीस स्क्वेअर किलोमीटर भाग विदर्भाने व्यापला आहे. विदर्भ आणि मुंबईला जोडणारा समृद्धी महामार्ग हा विदर्भाच्या विकासाचा मार्ग ठरायला तशी काही हरकत नाही. N H forty four, N H forty seven, N H fifty three आणि एन एच सिक्स्टी थ्री या चारही महामार्गांमुळे विदर्भ हा भारताच्या चारही दिशांनी जोडला गेलाय. पण तरीही त्याला टॅग मात्र अविकसित प्रदेशाचं लावलं जातं. सध्याच्या राजकारणातून वेळ काढत सरकारचा विदर्भाकडे लक्ष जाणार का? शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबणार का? आणि तुम्हाला विदर्भाच्या स्वतंत्र राज्याच्या मागणीबद्दल काय वाटतं? आणि पुढच्या काळात जर विदर्भ स्वतंत्र राज्य झालं तर त्याचा समूह विकास होणार का? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्रत्येक व्यक्तीसोबत शेअर करा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.